हॅलो फ्रेंड, मी आज तुम्हाला धुराची कांद्याची आणि टोमॅटोची कोशिंबीर करून दाखवते. त्याच्यासाठी इथं कोळसा पेटवला. आता हे कोळसा पेटवलेला कोळसा ना मला घ्यायचा आहे. आता हे काही चिमटा घेते मी, हे कोळसा चांगला पेटू देते. आता ह्याला लागणारे साहित्य, काळा मसाला आहे, ही मिरची आहे, ही भाजलेली जिरे आहेत, हे मीठ आहे, हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे टोमॅटो आहे, ते कांदे. कांदे कधी पण लांब लांबच चिरा बरं का. धुराचा कांदा करायचा असेल तर कांदा लांब लांब चिरा. चौकोनी आणि लांब चिरण्यात फरक येते, फरक पण येते आणि चव पण वेगळी वेगळी येते बरं का. हे साखर आहे हा, मीठ घ्यायचं मी विसरले. त्याच्यात थोडं मीठ टाकून थोडी कोथिंबीर टाकते. द्यायला हाताखाली कुणी नाही माझ्या, आम्हाला लक्ष ठेवून सामान घ्यावं लागतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते मी थोडं घेऊन. हात भरलेले असते, घेता येत नाही मला मीठ. आता हे का मीठ टाकलं ह्याच्यामध्ये, तुम्हाला जसं लागते तसं टाका, थोडं कमी जास्त प्रमाण असेल तसं मीठ टाकायचं. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करायची राहिली, कोथिंबीर मिक्स करते लास्टला. हो का, तोंडाला चव नसेल, तोंडाची चव गेली असेल आपल्या, आपल्याला काहीच खाऊ वाटत नसेल तरी भाकरीबरोबर खूप टेस्टी लागते बरं का. आता हे बघा कांदा चांगला पेटलाय, मी त्याच्यावरच ठेवणार आहे बरं का, असा हो का असा ठेवणार आहे आणि त्याला झाकून घेणार आहे कशाने तरी, म्हणजे चव चांगली येते त्याची. आता हो का, हो का धूर आला, आला का धूर, धुरीचा कांदा असं झाकून घ्यायचा आणि थोडं मध्ये धूर मुरला की परत काढायचं, खूप टेस्टी लागते बरं का खायला. आता हे काही पाच मिनिट झाकून ठेवलं होतं, आता उघडलं, इतकं सुंदर सुगंध यायला आहे. का असं कोथिंबीर मिक्स करायची आणि खायचं. पण ह्या रेसिपीला कांदा आडवाच असा उभाच चिरा बरं का, कांदा टोमॅटो उभा चिरायचा, छान लागते. माझी जरी धुऱ्याच्या कांद्याची रेसिपी, कांदा आणि टोमॅटोची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.